हाय, माझं नाव वृषाली निलेश कोठेकर. अ, मी अ, भूमकर सरांच्या क्लासमधली एक स्टुडंट होते. आज सरांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं एक अ, छोटासा मीम्स सरांना मला देऊ इच्छिते मी की सगळ्यात तर आधी सरांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सरांना आयु, आरोग्य, धनसंपत्ती सगळं काही आयुष्यामध्ये जे सरांना हवं आहे ते सगळं काही लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. अ, सरांच्या आयुष्यातली ग्रोथ ही खूपच छान आहे, पण सरांकडे मी जेव्हा हा शेअर मार्केटचा क्लास केला त्याच्यानंतर माझी ही जर्नी, माझ्याही आयुष्याची ग्रोथ खूप सुंदर पद्धतीने अ, होत आहे. त्याबद्दल सगळ्यां सगळ्यात आधी सरांना मी thank you बोलेन. अ, सर, तुमच्याकडे आले तेव्हा मला काही समजत नव्हतं, पण अ, तुमचा क्लास केला त्याच्यानंतर मी सिल्वरमध्ये काम चालू केलं. सगळ्यात आधी तर मायक्रो, मिनी, मेगा आणि अ, त्यानंतर सर मी मेगाच्या दहा लॉटवर काम करायला लागले. आता तर सर आयुष्यात ग्रोथ हवी, तुमचं एक ब्रीदवाक्य आहे की आयुष्यामध्ये काही ना काहीतरी करायचं आहे. तसंच सर मी सुद्धा ठरवलं की आयुष्यामध्ये काही ना काहीतरी करायचं आहे आणि तुमच्या या प्रेरणेमुळेच मी स्वतःचं ऑफिससुद्धा ओपन करते. एक अ, तीन चार महिन्यामध्ये हार्ट टू हार्ट काम होईल ऑफिसचं. ऑफिस थोडंसं मोठं आहे सर, दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये मी ऑफिस ओपन करते. तर त्या ऑफिसच्या ओपनिंगला सर तुम्ही इथे यायचं आहे. अं, सर तुम्हाला खूप जास्त फोन करून डिस्टर्ब करावं अ, असं मला नाही वाटत, कारण तुमचा वेळ हा खूपच अ, महत्त्वाचा आहे. सो मी इथ इथेच तुम्हाला सांगते की मी स्वतः तर येईनच ऑफिसला इन्व्हाइट करण्यासाठी, पण तरीसुद्धा सर माझ्या छोट्याशा ऑफिसचं ओपनिंग करायला तुम्ही या असं सुद्धा मी तुम्हाला अ, सांगते. आणि सर परत एकदा मी तुम्हाला thank you बोलते की अ, खरंच सर म्हणजे अ, ज्या काही तुम्ही स्ट्रॅटर्जी, तुम्ही ज्या मेहनतीने अ, ज्या आखल्यात, ज्या स्ट्रॅटर्जी तुम्ही तयार केल्यात त्या आम्हाला अशा चार दिवसात तुम्ही देऊन टाकता आणि खरंच एखाद्याचं आयुष्य ह्या स्ट्रॅटर्जीमुळे पलटू शकतं. आणि हे माझा स्वतःचा सर एक्सपिरियन्स आहे की खरंच मला सुद्धा खूप चांगला जॉब होता, अ, पण तो जॉब सोडून आज मी सर इतकं मोठं स्वतःचं ऑफिस तयार केलं आहे. माझ्या पण हाताखाली आज सर दहा बारा मुली काम करतायत आणि अ, मला पण सर खूप म्हणजे प्राऊड वाटतंय की अ, मला आयुष्यात कधी असं वाटलं नव्हतं की एवढी ग्रोथ मी स्वतःची बघू शकेल. आणि मी सुद्धा सर I टीमध्ये काम करायचे, त्याच डेडलाईन फॉलो करा, ते स्ट्रेस घेऊन रोज रात्री झोपा, याचा कंटाळा मला सुद्धा आला होता. पण आता सर खूप मला छान वाटतंय आणि खूप सुंदर चाललंय सर. परत एकदा मी thank you बोलेन आणि परत एकदा सरांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा सर.